जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये कालपासून आपण आठव्या दशकातील 10वा समास सुरू केला. 42 ओव्यांचा परामर्श काल आपण पाहिला. त्यात समर्थांनी वेगवेगळ्या लोकांची मते कशी आहेत हा थोडासा खुलासा आपल्यापुढे मांडला. आता समर्थ म्हणत आहेत की ज्यांना ज्ञान आहे, म्हणजे ज्यांना परमार्थाची अध्यात्मशास्त्राची जाण आहे, अशा लोकांमध्ये सुद्धा मतमतांतर असतात. आता ती कशी आहेत ते आपण बघूया. समर्थ काय म्हणतायत पहा. एक म्हणती करावी भक्ती, श्रीहरी देईल सद्गती. एक म्हणती ब्रह्मप्राप्ती कर्मेची होये. आता ज्यांना अध्यात्मशास्त्राचं ज्ञान आहे ते हे जाणून आहेत की मोक्षप्राप्ती हे साधकाचं ध्येय आहे, म्हणजेच ब्रह्मप्राप्ती. तर आता त्यामध्ये मतमतांतर. कुणी म्हणतात की भक्ती करावी, भगवंत श्रीहरी सद्गती देईल. तर कुणी म्हणतात की तुमच्या कर्मांमध्ये राहिल्याने सुद्धा ब्रह्मप्राप्ती होऊ शकते. नुसती मते समर्थ समोर मांडत आहेत बरं का, आणि ते तसं का करत आहेत हे नंतर आपल्याला उलगडत जाईल. एक म्हणती भोग सुटेना, जन्ममरण हे तुटेना. एक म्हणती उर्मी नाना अज्ञानाच्या. आता जीव हा कायम हेलकावे खात असतो सुखदुःखांमध्ये, मान अपमान किंवा जन्ममरणामध्ये. आता हे जीवाचे हेलकावे अपरिहार्य आहेत असंही काहींचं मत आहे. आता ज्यांचा जीव साधनेमध्ये सुखमय झाला त्याला हे हेलकावे बसत नाहीत, पण तरीसुद्धा देहाच्या माथी देहाचे भोग येतातच. त्यामुळं काहींचं मत आहे की प्रारब्ध भोग आहेत ते तर भोगावेच लागतात, जन्ममरणातून सुटका होत नाही. आता जन्ममरणातून सुटका होते असंही मत असणार आहे, पण ते पुढे येईल. एक म्हणती उर्मी नाना अज्ञानाच्या, म्हणजे जे काही कर्म हातून घडतं किंवा ज्या काही वासना आत उत्पन्न होतात त्या सगळ्या अज्ञानजन्यच आहेत. एक म्हणती सर्व ब्रह्म तेथे कैसे क्रियाकर्म, एक म्हणती हा अधर्म बोलोची नये. आता बघा हां, ब्रह्माबद्दल पण मतांतर. कुणी म्हणतं की सगळंच ब्रह्म आहे आणि ब्रह्माच्या ठिकाणी कोणतंही कर्म असत नाही, तर कुणी म्हणतं की असं मानणं म्हणजे अधर्म आहे. आता ही दोन विरुद्ध दिशेची मतं झाली. पुढेही समर्थ काय म्हणतात पहा. एक म्हणती सर्व नासे उरले तेची ब्रह्म असे, एक म्हणती ऐसे नसे समाधान.
आता इथेही विरुद्ध मतं. सर्व काही नाश पावल्यानंतर शेवटी जे उरतं ते ब्रह्म आहे. म्हणजे तो समाधानाचा मार्ग आहे की सर्व बाजूला करत करत ब्रह्मापर्यंत पोहोचा. तर कुणी म्हणतं की अशा प्रकारे समाधान मिळणार नाही. सर्व ब्रह्म केवळ ब्रह्म, दोन्ही पूर्वपक्षाचे भ्रम, अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक. आता काही जणांचं याहीपेक्षा वेगळं मत आहे. सर्व ब्रह्म आहे असं म्हणणं किंवा सर्व जाऊन उरतं ते ब्रह्म आहे असं म्हणणं हे दोन्ही पूर्वपक्षाचे श्रम आहेत. म्हणजे काय, तर हे दोन्हीही देहबुद्धीतून येणारे विचार आहेत. अनुभव काहीतरी वेगळाच आहे असं काही जण म्हणतात. एक म्हणती हे न घडे अनुर्वाच्य वस्तू घडे, जे बोलता मौन्य पडे वेदशास्त्रासी. आता आणखी एक सिद्धांत कुणीतरी समोर ठेवतं मत म्हणून. ब्रह्म ही अनिर्वाच्य वस्तू आहे, तिचं वर्णन करता येत नाही, त्यामुळे वर सांगितलेले कुठलेही न्याय ब्रह्माच्या बाबतीत लागू पडत नाही. आता हे सगळं समर्थ सांगतायत कारण एखाद्या विषयाबद्दल शाब्दिक ज्ञान मिळालं की त्याच्याबद्दल अनंत मते प्रगट करता येतात. शाब्दिक ज्ञान कुणाला कुठल्या गोष्टीमार्फत मिळेल सांगता येत नाही. कुणाला वेदांतपर, उपनिषदे, वेद इत्यादी ग्रंथ वाचून मिळेल, तर कुणाला गुरूंच्या मुखातून मिळेल. पण हे शाब्दिक ज्ञानच आहे जोपर्यंत स्वतः साधन मार्गावरती चालून अनुभव घेतलेला नाही. पुढे आता समर्थ काय म्हणतायत पहा. तव श्रोता अनुवादला म्हणे निश्चये कोण केला, सिद्धांत मते अनुभवाला उरी कैची. आता इथं श्रोत्यानं शंका घेतली, ब्रह्म कसं आहे याचा निश्चय केला तरी कुणी? शिष्य त्याच्या या प्रश्नामागील तर्क सांगतोय. ब्रह्माची अनुभूती वेगळेपणानं घेता येत नाही, तिथं अनुभवाला जागा नाही. मग जर द्वैत ब्रह्माच्या ठिकाणी नसेल तर ब्रह्माबद्दलचा निश्चय केला तरी कुणी? ब्रह्म कसं आहे हे अनुभवलं तरी कुणी? ब्रह्माबद्दल एवढं बोललं जातं ते कुठल्या आधारावरती बोललं जातं? शिष्यानं हे बोलून झाल्यानंतर लगेच उत्तराला सुरुवात झाली. अनुभव देही वेगळाले हे पूर्वीच बोलिले, आता काही एक केले नवचेकी. प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे हा विषय पूर्वीच सांगितलेला आहे. आता तो अनुभव काही केल्या एक होऊ शकत नाही.
जे सिद्धांत मत आहे की ब्रह्माच्या ठिकाणी द्वैत नाही, या विषयाला नीट समजून घेणं आवश्यक आहे. द्वैत म्हणजे काय, अनुभव घेणारा म्हणजे काय आणि ज्याचा अनुभव येतो ती गोष्ट म्हणजे नेमकं काय, या त्रिपुटीला समजून घेणं गरजेचं आहे. तिथे साक्षीत्व आहे आणि त्याचाच उल्लेख पुढे येतो. एक साक्षत्वे वर्तती, साक्षी वेगळाची म्हणती, आपण द्रष्टा ऐसी स्थिती स्वानुभवाची. परमार्थामध्ये स्वानुभव महत्त्वाचा आहे आणि स्वानुभवाची तरा आहे द्रष्टेपणाची. एखाद्या गोष्टीचा अनुभव एकतर द्रष्टेपणानं घेता येतो किंवा साक्षीत्वानं घेता येतो. साक्षी हा अनुभव वेगळेपणानं घेणाराच आहे, तिथे अनुभवाशी समरसता नाही. त्यामुळे जेव्हा अनुभव हा विषय येतो तेव्हा तिथे द्रष्टृत्व आहे, तेव्हा तिथे साक्षीत्व आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. दृश्यापासून द्रष्टा वेगळा, ऐसी अलिप्तपणाची कळा, आपण साक्षीत्वे निराळा स्वानुभवे. आपण जे पाहतोय तेच एका ओळीमध्ये समर्थांनी मांडलं की जो साक्षी आहे तो पूर्णपणे स्वानुभवानं वेगळा राहतो. स्वानुभव तिथे जरूर आहे, पण ज्या गोष्टीचा अनुभव आहे त्या गोष्टीपासून द्वैत आहे. द्रष्टा हा दृश्यापासून वेगळा आहे, तो दृश्याचा साक्षी आहे. हे एकदा लक्षात आलं की मग अलिप्तपणाची कला अवगत होते असं समर्थ म्हणतायत. म्हणजे त्या साधकाला आपण साक्षी रूपानं वेगळे आहोत हे समजायला लागतं. अनुभव घेता येतो, पण त्या अनुभवामध्ये तो लिप्त होत नाही. याचा प्रापंचिक उपयोग होऊ शकतो. काम, क्रोध इत्यादी विकार जरी आले तरी ते वेगळेपणानं पाहता येतात, कारण त्याचा अनुभव घेताना अनुभवणारा वेगळा आहे हे आता त्याच्या लक्षात येतं. पण इथे ब्रह्माचा विषय चाललेला आहे, आत्मवस्तूचा विषय चाललेला आहे. त्यामुळे जोपर्यंत हे साक्षीत्व आहे, जोपर्यंत हा द्रष्टृत्व भाव आहे, तोपर्यंत खरं पाहता ब्रह्माचा अनुभव नाही. सकळ पदार्थ जाणता तो पदार्थाहून परता, देही असोनी अलिप्तता सहजची झाली. जर पदार्थ पदार्थ म्हणून आपल्याला समजत आहे तर आपण निश्चितपणे पदार्थापासून वेगळे आहोत. जसं की आत्ता कानावरती आपल्याला निरूपण ऐकू येतंय, याचा अर्थ आपण त्या निरूपणापासून वेगळे आहोत. आपल्या डोळ्याला समजा पंखा दिसत असेल किंवा भिंत दिसत असेल तर स्वाभाविकच आपण पंखाही नाही आणि भिंतही नाही, आपण दोन्हींपासून वेगळे आहोत. आता ही जी गोष्ट आहे ती गोष्ट ज्ञानी पुरुष आतमध्ये सामावून घेतो. याचा अर्थ काय? तो देही असून अलिप्तता अनुभवतो.
देहाच्या अंगानं येणारे कोणतेही अनुभव असोत, मग ते स्थूल अनुभव असोत किंवा सूक्ष्म म्हणजे मन, चित्त, अंतःकरण या पातळीवर येणारे अनुभव असोत, तिथे तो द्रष्टारूपानं म्हणजे एक प्रकारे साक्षी रूपानं वेगळा राहतो. श्रोत्याचा जो प्रश्न आहे की ब्रह्माबद्दल विधान केलं तरी कसं आणि कुणी, निश्चय केला तरी कसा आणि कुणी, कारण तिथे केवळ एकत्व संभवतं, त्याच्या उत्तरादाखल समर्थ विस्तार करत आहेत बरं का. जो साधक आहे तो असा पहिल्यांदा साक्षीत्वामध्ये शिरतो, साक्षीत्वाचा अनुभव घेतो आणि मग आपल्या देहापासून अलिप्तता अनुभवतो. देही असोनी अलिप्तता सहजची झाली. पुढे ते काय म्हणतायत पहा. एक ऐसे स्वानुभवे म्हणती साक्षत्वे वर्तावे, दृश्य असोनी वेगळे व्हावे द्रष्टेपणे. आता इथे काही जण मतं व्यक्त करतात. हे कसं आहे, साधन मार्ग हा ज्याचा त्याचा आहे, त्यामुळे ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार मते निर्माण होतात. कोण म्हणतं आपण साक्षीत्वानं वेगळे आहोत, दृश्यात असूनही द्रष्टेपणानं आपण त्या दृश्यापासून वेगळे आहोत. आता पुढचं मत याच्या एकदम विरुद्ध. समर्थ काय म्हणतायत पहा. एक म्हणती नाही भेद, वस्तू ठाईची अभेद, तेथे कैचा मतिमंद द्रष्टा आणिला. साधन मार्गावरचंच हे आणखी एक मत. आधीचं मतही साधन मार्गावरचंच होतं की आपण द्रष्टा आहोत, आपण साक्षी आहोत. दुसरं मत असं की आत्मवस्तू एक आहे, तिथं जर भेद नसेल तर द्रष्टा कुठून आला, द्रष्टा मतिमंद कुठून आणला, असे शब्द समर्थ वापरतात. अवघी साखरची स्वभावे, तेथे कडू काय निवडावे, द्रष्टा कैचा स्वानुभवे अवघेची ब्रह्म. सगळी जर साखरच असेल तर त्यात कडू गोष्ट कशी सापडणार? तसंच सगळं जर ब्रह्मच आहे, ब्रह्माशिवाय दुसरं काही नाही, तर अनुभव घेणारा हा द्रष्टा कोण आला? तो नसणारच तिथे. हा खरं म्हणजे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. पण हे कसं एकदम टोकाचं बोलणं आहे. जेव्हा श्रोता प्रश्न विचारत आहे तेव्हा तो देहावरतीच आहे ना, देहबुद्धीवरतीच आहे आणि प्रश्न विचारत आहे. पण उत्तराच्या अपेक्षेमध्ये मात्र ब्रह्माबद्दल विवरण मागत आहे, जिथे द्वैत टिकत नाही, देहबुद्धी चालत नाही. प्रपंच परब्रह्म अभेद, भेदवादी मानिती भेद, परी हा आत्मा स्वानंद आकारला. हे जे मत आहे एकत्वाचं किंवा ब्रह्माबद्दलचं, की ब्रह्म एकच असताना तिथे द्वैत असू शकत नाही, त्याच मताचा हा विस्तार आहे की प्रपंच आणि परब्रह्म मुळी एकच आहे, एकरूप आहे. पण भेदवादी लोक जे आहेत ते यामध्ये भेद मानतात. खरं म्हणजे आत्माच दृश्य रूपानं आकाराला आलेला आहे.
आता इथेही पहा, माऊली आत्मा जो आकाराला आलेला आहे त्यालाच चिद्विलास असं म्हणतात, पण दुसरीकडे शंकराचार्य म्हणतात ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या किंवा नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम. खरं पाहता या दोन्ही गोष्टी सत्य आहेत. माऊली ज्या अवस्थेवरती येऊन म्हणतात की चिद्विलास आहे ती अवस्था महत्त्वाची आहे आणि शंकराचार्यांनी वैदांतिक तथ्य सांगितलेलं आहे की ब्रह्माचा अनुभव कायम राहतो, बाकी सर्व अनुभव लयाला जातात किंवा बदलतात म्हणून असत्य असतात. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. विघुरले तूप थिजले तैसे निर्गुणची गुणा आले, तेथे काय वेगळे केले द्रष्टेपणे. तूपच आहे ते, पातळ असो नाहीतर घट्ट असो. पातळ असेल तर त्याला निर्गुण म्हणूया आणि घट्ट झालेल्या तुपाला सगुण म्हणूया. सगुण आणि निर्गुण दोन्ही एकच आहे. समर्थ म्हणतायत जर ब्रह्मच सगुण झालेलं आहे तर द्रष्टेपणा वेगळा कसा राहील? म्हणून द्रष्टा आणि दृश्य अवघा एकची जगदीश, द्रष्टेपणाचे सायास कासे आसी. द्रष्टा आणि दृश्य हे खरं म्हणजे दोन्हीही आत्मस्वरूपच आहे. आता हे दोन्ही आत्मस्वरूप आहे हे ऐकणं वेगळं बरं का, आणि त्याची अनुभूती येणं वेगळं. जोपर्यंत द्रष्ट्यापाशी देहभाव आहे, अहंभाव आहे, मीपणा आहे आणि दृश्यापासूनची वेगळी अनुभूती आहे तोपर्यंत तिथं द्वैत आहे. पण तसं पाहता सर्वत्र आत्मा व्यापून असल्यामुळं सगळीकडे जगदीशच आहे, त्यामुळं वेगळा द्रष्टा तिथे असण्याचं कारण नाही. ब्रह्मचे आकारले सर्व ऐसा एकांचा अनुभव, ऐसे हे दोन्ही स्वभाव निरोपिले. दोन्हीही स्वभाव दोन्हीही मते इथे सांगितली असं समर्थ म्हणतायत. एक मत आहे की द्रष्टेपणानं आपण राहावं आणि दुसरं मत आहे की द्रष्टेपण मुळी तिथे नाहीच, सगळं एकच आहे, सर्व काही परब्रह्मच आकाराला आलेलं आहे, साकार झालेला आहे. दोन गोष्टी विसरता कामा नयेत. एक म्हणजे समासाचं नाव शून्यत्व निरसन असं आहे आणि दुसरं म्हणजे श्रोत्याने विचारलेली शंका की ब्रह्माबद्दल निश्चय जर तिथे द्वैत नसेल तर केला कुणी? म्हणजे ब्रह्माच्या स्थानाबद्दलच, ब्रह्माच्या अस्तित्वाबद्दलच श्रोत्यानं प्रश्न विचारलेला आहे. या दोन्ही गोष्टींची उकल करून दाखवताना समर्थांनी दोन्ही बाजूंची मतं आपल्यासमोर ठेवली आहेत. एक मत सांगतं की अनुभव द्रष्टेपणानं घेता येतो, हे तथ्य एकदा कळलं की साधक द्रष्टत्वानं राहतो, साक्षीत्वानं राहतो. तर दुसरं मत सांगतं की ब्रह्माच्या ठिकाणी साक्षीत्व नाही, द्रष्टत्व नाही, कारण तिथे द्वैतच नाही. सर्व तेच आकाराला आलं असेल तर द्रष्टा तरी कोण आणि दृश्य तरी काय, वेगळेपण तिथे नाहीच.
ही निरूपणे अत्यंत क्लिष्ट वाटतात खरी, पण आपल्याला समजवण्यासाठी समर्थांनी हे मार्ग योजलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारे ते वेगवेगळी मते आपल्यासमोर ठेवत आहेत. या मतांमधून हे लक्षात येतं की साधक साधनेच्या ज्या भूमिकेवरती आहे, ज्या अवस्थेवरती आहे, त्या अवस्थेमधून तो जगाला पाहत असतो, अनुभव घेत असतो. मतांना व्यक्त करणं आणि मतांचा अर्थ लावणं हे पण अवस्थेवरती ठरतं. जसं की आत्ता समर्थ इथे जी चर्चा करत आहेत ती चर्चा समजण्यासाठी सुद्धा एक प्रकारची साधना किंवा साधन मार्गावरील वाटचाल आवश्यक आहे. हे आपल्याला आत्ता कळणं सुद्धा द्वैतातील कळणंच आहे. हे काही खरं कळणं नव्हे, एक प्रकारे शाब्दिकच कळणं आहे. तसंच जो ज्या ज्या अवस्थेवरती आहे त्या त्या अवस्थेवरून तो अनुभव घेत असतो आणि म्हणून वेगवेगळी मते समोर येतात. दोन मुख्य मते तर आत्ता आपण पाहिली. पुढे समर्थांनी तिसऱ्या मताचाही उल्लेख केलेला आहे आणि मग शून्यत्वाच्या विषयाकडे ते वळलेले आहेत. एकदमच आपण आत्ता त्या विषयांमध्ये शिरलो तर निरूपण आणखी कदाचित जड होईल. तसं न व्हावं म्हणून आज आपण इथे निरूपण सेवेला विराम देऊया आणि मग पुढे समर्थांनी कशा पद्धतीनं विषय नेलेला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.